राज्यातल्या जिल्हा परिषद निवडणुका दोन टप्प्यात घ्यायचा राज्य निवडणूक आयोगाचा विचार आहे, कारण काही जिल्हा परिषदांमध्ये 50% आरक्षण मर्यादा जास्त झाली आहे आणि या मुद्द्यावरची सुप्रीम सुनावणी, पुढची सुनावणी आता सर्वोच्च न्यायालयामध्ये 21 जानेवारीला होणार आहे. राज्यातल्या 32 जिल्हा परिषदांपैकी 17 परिषदेमध्ये ही मर्यादा ओलांडली गेली आहे, त्यामुळे या 17 जिल्ह्यांच्या निवडणुका दुसऱ्या टप्प्यात घेतल्या जाऊ शकतात, तर उर्वरित 15 जिल्हा परिषदांची निवडणूक मात्र पहिल्या टप्प्यातच घेण्यासाठी आयोगानं तयारी सुरू केली आहे. आपल्यासोबत गणेश कवडे जोडले गेलेत. गणेश अधिक माहिती देतील.
नक्कीच खरं तर ज्या पद्धतीने खरं तर जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, या जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचं आरक्षण आहे ते 50% पेक्षा जास्त गेलेलं आहे आणि त्यामुळे या निवडणुका घेऊ नये अशा पद्धतीचं सुप्रीम कोर्टाकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे ज्या काही उर्वरित 15 जिल्हा परिषदा आहेत त्यांचं आरक्षण योग्यरित्या आहे ते काढलेलं गेलेलं आहे. त्यामुळे या जिल्हा परिषदा आहेत त्या अगोदर घेतल्या जातील. तर दुसरीकडे ज्या 17 जिल्हा परिषदेचं आरक्षण आहे ते कुठेतरी जास्त झालेलं आहे, ओबीसीचं आरक्षण जास्त पडलेलं आहे. या निवडणुकांचा कोर्टामध्ये आहे तो निकाल लागेल त्यानंतर घेतला जातील. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहे त्या दोन टप्प्यामध्ये घेतल्या जातील अशा पद्धतीचं आता सध्या निवडणूक आयोगाच्या कार्यालयामध्ये आहेत ती सर्व त्या संदर्भामध्ये आहे ते कामाला सुरुवात झालेली पाहायला मिळते. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या निवडणुका दोन टप्प्यात होईल असं सूत्रांकडून माहिती मिळते.
धन्यवाद गणेश सविस्तर माहितीसाठी. आता झेडपी निवडणुका दोन टप्प्यात होतील अशी माहिती मिळते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.